ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील यांच्या स्मृतीला अभिवादन. चंदगड न्यू इंग्लिश स्कूल व न भू पाटील ज्युनियर कॉलेजमध्ये कार्यक्रम. चंदगड येथील दी न्यू इंग्लिश स्कूल व न भू पाटील ज्युनियर कॉलेजमध्ये थोर समाज सुधारक, विचारवंत व शेतकरी कष्टकरी वर्गाचे नेतृत्व करणारे डॉक्टर एन डी पाटील यांचा स्मृती दिन आदरपूर्वक व प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य आर पी पाटील हे होते.
डॉक्टर एन डी पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन ॲडव्होकेट एन एस पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास नगराध्यक्ष सुनील काणेकर, माजी प्राचार्य एस व्ही कुरपे, नगरसेविका सुधा कुरपे, V D Desai, V N Kamble, S M Nilkanth, S V Shaikh, A V Dhaykunde, J G Patil, T V Khandale यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अर्चना रेळेकर यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.